येणारी पोलीस भरती ही निवडणुका संपल्यावरच येईल किंवा दोन हजार सव्वीस मध्ये डिसेंबर नंतरच येईल अशा भ्रमात अनेक विद्यार्थी आहेत. त्यांच्यासाठी पुन्हा एकदा मुंबई शहर पोलीसचं पत्र आलेलं आहे की बाबांनो, आमची तयारी चालू आहे. प्रश्न असा आहे की तुमची तयारी चालू आहे का? कारण ह्या पत्रामध्ये स्पष्ट सांगितले, तेरा जूनचं पत्र आहे की आगामी पोलीस भरती होणार आहे, त्यासाठी जे मुंबईचे मैदान आहे त्या मैदानाची डागडुजी करण्याबद्दल स्पष्ट उल्लेख आहे, म्हणजे होणारच आहे, म्हणूनच ते डागडुजीला लागलेले आहेत. तर हुतात्मा मैदान, हॉकी मैदान, परेड मैदान यांची डागडुजी करून सदरची मैदाने आवश्यकतेनुसार अथवा मागणीनुसार भरती प्रक्रियेसाठीच सज्ज राहतील ह्याची खबरदारी घेणे, दुसरं काही नाही. इथं काय सभा वगैरे नाही. इथं काय सांगितले की भरती प्रक्रियेसाठीच मैदाने सज्ज करायची आहेत. पुढे काय सांगितले त्यांनी की नवीन पोलीस शिपाई यांची भरती, इथं पी एस I किंवा दुसरा काहीही उल्लेख नाही, कोणत्याही सभेसाठी नाही, होणे अपेक्षित आहे. त्या दृष्टीने मागणीप्रमाणे अधिकारी व कवायत शिक्षक यांची पूर्तता होईल याची दक्षता घ्यावी, जेणेकरून तुमची मैदानी चाचणीला जे तुमचे मार्क मोजायला किंवा तिथं टाइम मोजायला जे शिक्षक असतात, शिक्षक असतात म्हणजे काय, तुमचेच पोलीस खात्यातले सिनियर लोक असतात की तुमचे टाइम मोजत असतात, तुमचा तुमचा गोळा किती लांब गेलाय किंवा तुमची आठशे मीटर किती आलंय, सोळाशे मीटर तुम्ही किती मिनिटात आला, शंभर मीटरला काय तयारी केली पाहिजे, ह्यासाठी जे शिक्षक असतात ते तुमच्यापैकीच स्पोर्ट्सवाले असतात, थोडेसे वयाने सिनियर असतात किंवा अनुभवी असतात आणि ह्या लोकांनी सुद्धा तयारीला लागावं असं त्यामध्ये स्पष्ट सांगितलेलं आहे. आता प्रश्न असा आहे की तुमची तयारी चालू आहे की नाही. आता तुम्ही तयारीला लागला असाल, जे विद्यार्थी आता तयारी करत आहेत त्यांना अर्थातच उज्ज्वल भविष्य आहे, कारण जागा खूप जास्त असणार आहेत, बारा ते चौदा हजाराच्या आसपास जागा असणार आहेत, दहा हजार जागा असणार नाहीत, लक्षात घ्या. आणि जर या तयारीसाठी तुम्हाला फ्री स्टडी मटेरियल पाहिजे असेल तर maharashtra Academy ह्या ऍपमध्ये आहे. ऍप चालू होऊन फक्त दहा महिने झालेत, तुम्ही रेटिंग बघू शकता चार पॉईंट नऊ आहे आणि एक लाखापेक्षा जास्त विद्यार्थ्यांनी इथं वेगवेगळ्या कोर्सेसला प्रवेश घेतलाय. पोलीस भरतीच्या सुद्धा पेड बॅचेस उपलब्ध आहेत, त्यासोबत फ्री स्टडी मटेरियल आणि झालेले पेपर इथं मोफत उपलब्ध आहेत. ह्या बॅचचा किंवा ह्या ऍपचा तुम्ही नक्की फायदा घ्या. आणि हे पोलीस भरतीचं जे पत्र आहे मुंबई पोलिसांचं, हे सगळ्यांनीच जागे व्हा, कारण भरती होताना फक्त मुंबईला होणार नाही तर सगळीकडे सोबत होणार आहे. जाहिरात ही एकाच दिवशी सगळ्यांची येत असते, फक्त जागा जिथं जास्त आहे त्यांच्या मैदानी चाचणीला वेळ लागतो, जिथं जागा कमी आहे त्यांची मैदानी चाचणी लवकर होते, त्यामुळे लेखी परीक्षा सुद्धा लवकर होते. परीक्षेचं स्वरूप कोणतंही बदललं नाही, बदलणारे नाही, त्यामुळे जो आपला अभ्यास चालू आहे तो अभ्यास जोमाने चालू ठेवा, मैदानी चाचणी चालू ठेवा. पाऊस येतोय पण तरी सुद्धा आपल्याला दुसरा पर्याय नाही, फक्त पावसात पळू नका, त्याऐवजी अभ्यास करा. ज्या दिवशी तुमचं ग्राउंड चांगलं असेल त्या दिवशी तुम्ही जास्त वेळ मैदानी चाचणीला देऊ शकता, पण अभ्यास.